श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुग्रहाच्या कृपेने तीनशे दिवस कमावणार बक्कळ पैसा. या तीन राशीच्या लोकांची आर्थिक समस्या होणार दूर. ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला ज्ञान, विद्या, सुख समृद्धीचा कारक ग्रह मानले जाते. कुंडलीत गुरु शुभ स्थितीत असल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही सुख समृद्धीचा अभाव राहत नाही. सध्या गुरु वृषभ राशीत असून एक मे रोजी त्याचे या राशीत परिवर्तन झाले होते. गुरु एका राशीत जवळपास तेरा महिने असतो. वृषभ राशीनंतर गुरु मिथुन राशीत प्रवेश करणार असून हे राशी परिवर्तन पुढच्या वर्षी होईल. दरम्यान हा तीनशे दिवसांचा काळ काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी सिद्ध होईल. गुरुच्या वृषभ राशीतील उपस्थितीमुळे काही राशींना अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. गुरुचा वृषभ राशीतील प्रवेश अनेकांसाठी लाभदायी सिद्ध होईल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. वृषभ राशी. गुरु वृषभ राशीमध्येच उपस्थित असून या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या काळात तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे.
तुमचा अध्यात्माकडे अधिक कल वाढू शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर आनंदी वेळ घालवू शकता. याचबरोबर तुम्ही कुटुंबाबरोबर एका अविस्मरणीय सहलीला जाण्याची योजना करू शकता. करिअरमध्येही बरेच फायदे होतील. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. याशिवाय कामावर खुश होऊ शकता. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही परदेशातून चांगले उत्पन्न मिळवू शकता. आर्थिक स्थिती चांगली राहील. धनसंचय करण्यातही यश मिळू शकते. आरोग्यही चांगले राहील, पण किरकोळ समस्या उद्भवू शकतात. त्यानंतर कन्या राशी. गुरुच्या वृषभ राशीतील प्रवेशामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक बदल पाहायला मिळतील. नोकरी, व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. या काळात अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न ठरेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवा आणि त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. कोणताही पैशांचा व्यवहार करण्यापूर्वी थोडा विचार करा. या काळात विनाकारण सर्व गोष्टींची चिंता सतावू शकते. कामात काही ना काही अडथळे येतील. या काळात कन्या राशीच्या काही व्यक्तींना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबाबरोबर काही मुद्द्यांवरून वाद होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या रागावर थोडं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. या दरम्यान या लोकांना प्रत्येक कामात यश मिळेल. व्यवसाय आणि नोकरीच्या ठिकाणी प्रगती दिसून येईल. धनलाभाचे योग दिसून येईल. या लोकांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यामुळे हा काळ कन्या राशींच्या लोकांसाठी उत्तम राहील. त्यानंतर आहे सिंह राशी. गुरुच्या वृषभ राशीतील प्रवेशाने सिंह राशीच्या व्यक्तींना कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. वैवाहिक आयुष्यात आनंदाचे क्षण व्यतीत कराल. या काळात करिअरमध्ये नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. वैवाहिक आयुष्य सुखमय असेल. कुटुंबातील व्यक्तींची साथ मिळेल. अचानक आर्थिक लाभामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. घर आणि घराच्या दुरुस्तीसाठी पैसा खर्च होईल. जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होईल. तुम्हाला औषधांवर अतिरिक्त पैसे खर्च करावे लागतील. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.